मी सध्या उभा आहो परतवाडा ते अचलपूरचा रस्ता आहे ना, अरे बाबा रस्ता आहे, तर इकडच्या बाजून तुम्ही पाहत असाल तर पीडब्ल्यूडीचं जे म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाचं ऑफिस आहे. रात्री या ठिकाणी एक विचित्र अपघात झाला, म्हणजे ऍक्सिडेंट झाला, ते मला माहित झालं काय झालं नेमकं मॅटर. एक कटल्यावाला इकडून चालला होता इकडे, म्हणजे परतवाड्यातून अचलपूरच्या दिशेने कटल्यावाला चालला होता. एक मोटरसायकलवाला अचलपूरहून परतवाडा दिशेने चालला होता, त्यात इकडे त्याने थोडीशी गाडी टाकली, गाडी टाकल्याबरोबर कटल्यावाल्यानं त्याला मारली धडक. कटल्यावाल्यानं हे पाहा सारं पडलं किती आहे, तर सारं तुटफूट झाला आहे. अं, प्रसार माध्यमावर तरी परतवाड्यातल्या कोण्याही बातमी आली नाही, कारण ते जे प्रकरण आहे ते लयच लवकर रफादफा झालं. कसं रफादफा काय झालं काय माहित, पण त्यात जो कटल्यावाला होता त्या कटल्यावाल्यानं काय केलं, त्या कटल्यावाल्यानं टू व्हीलरला धडक मारल्यावर ते टू व्हीलरवाला ऑटोच्या अंगावर गेला आणि ऑटोवाल्याच्या अंगावरून डबल त्या कटल्याच्या खाली आला. तर कटल्यावाल्याचा जे चक्का आहे ते म्हणते त्याच्या जरासं डोसक्याहून गेल्याच्यानं तो व्यक्ती गंभीर जखमी आहे, म्हणजे लय लागलं म्हणजे त्याला तुफान. तर लोकांना ताबडतोब त्याला दवाखान्यात नेलं, असं नेलं. पण गोष्ट अशी झाली, तो कटल्यावाला आहे ना, कटल्यावाल्याला असं वाटलं राजा आपल्याला मारतात का लोक. कटल्यावाला ते गाडी घेऊन जात असताना त्याच्या कटल्याचं जे चाक आहे ते त्याच्या डोसक्याहून गेल्याच्यानं तो गंभीर जखमी झाला. इथपर्यंत गोष्ट झाली. पुढे काय झालं की तोच कटल्यावाला इकडून पळत गेला, त्याच्या मागे गाड्यावाला लागले, त्याला मिल कॉलनी स्टॉपवर शेवटी पकडलं. तिथे त्याला मला वाटतं कोणाला तरी काय तितंबा झाला. सगळ्यात महत्वाची गोष्ट, सगळ्यात महत्वाची गोष्ट, अचलपूर परतवाडा शहराले म्हणजे आपले दोन्ही शहर जुळ्या शहराले जोडणारा हा जो रस्ता आहे, या रस्त्याची कंडिशन सध्या इकडच्या बाजूने म्हणजे अचलपूरच्या दिशेने जर गेले, इतक्या ट्युशन क्लासेस आहेत, इतक्या ट्युशन क्लासेस आहेत, लहान लहान पोट्टे म्हणजे परतवाडा अचलपूर शहरातले जे प- वाहतूक नियंत्रण विभाग आहे लक्ष द्या, लहान लहान पोट्टे अशा सणान गाड्या चालवतात, दोन ट्रिपल ट्रिपल सीट. आता दोन दिवसाच्या आधीच एक तो- तुम्हाला माहित असेल आपल्या बुरळघाट मल्हारच्या मधात काय तिथं झालं, लहान लहान पोट्टे वज्जर फास्ट गाड्या चालवतात, त्याच्यानं या रोडच्या सुरक्षिततेवर प्रश्न आला. यात सर्वात जास्त काळजी घ्यायचं काम आहे बापायचं. पहिले कसं होतं, लेकरं अर्धा अर्धा डझन लेकरं होते, आता काय मोजून एक दोन एक दोन लेकरात भाऊ जीवन लय आहे बरं. तर इकडे असणाऱ्या ट्युशन क्लासेसच्या ना या रोडची जे कंडिशन आहे, या रोडच्या बाकीच्या लोकांच्याही सुरक्षिततेवर प्रश्न आला. एकदम ट्रिपल सीट फास्ट सणान गाड्या चालवतात, इतक्या सणान गाड्या चालवतात की याच्यानं लोकांच्या समोरच्या याच्या जे आहे ना तेलाही एखाद्या वेळेस हानी होऊ शकते. आणि त्यातल्या तर ते ऑटोवाले आहेत की नाही, असं ऑटो आणतात गपकन, हाते दाखवत नाहीत ना, सारखंच गाडी घालतात. त्याच्यानं या रोडनं लय मोठे तितम देऊन आले. हा या आठवड्यातला चौथा चौथा काल जे घटना आली, चौथा आली, लोकांना काहीच माहित नाही. मला सारेचे फोन आहेत, भाऊ असं झालं तसं झालं. त्या दिवशी म्हटलं गुलाब बाग जवळ लहान चुकल्या टू व्हीलरचं मॅटर एवढं मोठं झालं असतं, पण परतवाडा पोलीस स्टेशननं ते मॅटर हँडल केलं, नाही तर त्या दिवशी अचलपूर परतवाड्यात लय मोठा तितंबा झाला असता. तर रात्री हे जे घटना आली, या घटनेच्यानं तो जो गंभीर जखमी आहे त्याला अचलपूरच्या उपजिल्ह्यात नेलं, नंतर मग म्हणते अमरावतीत नेलं, पण त्याच्या पुढचं मला काहीच माहित नाही. पण याला सर्वस्वी जे कारणीभूत आहे या रोडनं, ज्या पद्धतीनं या टू व्हीलर चालतात ना ट्युशनच्या लेकराच्या हाताने साडेचार पाच वाजू द्या ना हो. अरे कोणाची ऐकत नाही, एवढ्या गाड्या फाट चालतात. याच्यावर Paratwada जे वाहतूक शाखा आहे याने याच्यावर लक्ष देणं काळाची गरज आहे, नाही तर एखाद्या वक्ती याच्यापेक्षा मोठं काम या रोडवर होणार आहे म्हणजे होणार आहे.